Tanish, अं, तीनचा पाढा बोल.
तीन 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 सात तीन नऊ तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, तीन सहा अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ छत्तीस, तीन तीस.
सहाचा पाढा बोल.
सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सकम बेचाळीस, सहा आठे अठ्ठेचाळीस, सहा नऊ चोपन्न, सहा दहा साठ.
नऊचा बोल.
नऊ एक नऊ, नऊ तीन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सहा चोपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद.
ओके, खूप छान बोलतोस. अकराचा पाढा बोल रे.
अकरा एक अकरा, अकरा दोन बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पाची पंचावन्न, अकरा सहा सहासष्ट, अकरा साती सत्याहत्तर, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, अकरा नव्वे नव्याण्णव, अकरा दहा एकशे दहा.
तनिष, तेराचा पाढा बोल.
तेरा एके तेरा, तेरा दुने सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाची पासष्ट, तेरा सक अठ्ठ्याहत्तर, तेरा साती एक्क्याण्णव, तेरा आठी एकशे चार, तेरा नऊ एकशे सतरा, तेरा दहा एकशे तीस.
पंधराचा बोल.
पंधरा एके पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाच पंच्याहत्तर, पंधरा सक नव्वद, पंधरा साती एकशे पाच, पंधरा आठ एकशे वीस, पंधरा नऊ एकशे पस्तीस, पंधरा एकशे पन्नास.
सतराचा बोल.
सतरा एके सतरा, सतरा दोन चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाची पंच्याऐंशी, सतरा सक एकशे दोन, सतरा साती एकशे एकोणीस, सतरा आठी एकशे छत्ते छत्तीस, सतरा नव्वे एकशे त्रेपन्न, सतरा एकशे सत्तर.
एकोणीसचा बोल तनिष.
एकोणीस एके एकोणीस, एकोणीस दोन अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाच पंच्याण्णव, एकोणीस एक एकशे चौदा, एकोणीस सात एकशे तेहतीस, एकोणीस एकशे बावन्न, एकोणीस नव्वे एकशे एकाहत्तर, एकोणीस दहा एकशे नव्वद.
एकवीसचा बोल.
एकवीस एके एकवीस, एकवीस दोन बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, एकवीस पाच एकशे पाच, एकशे पाच, एकवीस सहा एकशे सव्वीस, एकवीस सात एकशे सत्तेचाळीस, एकवीस आठे एकशे एकशे अडुसष्ट, एकवीस नव्वे एकशे एकोणनव्वद, एकवीस दहा दोनशे दहा.
ओके, आपल्या शाळेतील तनिष पवार इयत्ता पहिली याचा याचे एकवीस पर्यंतचे पाढे पाठ झालेले आहेत. त्याच्यासाठी आपण झकास क्लॅप गो देणार आहोत. थांबा, तनिषसाठी झकास क्लॅप गो.
Thank you, thank you, thank you.
Okay, तर हा होता आमचा तनिष, एकवीस पर्यंतचे पाढे पाठ झालेले आहेत.
मी मी
हॅलो, माझ्या शाळेतील विद्यार्थी अ, तनिष पवार इयत्ता पहिलीचा विद्यार्थी आहे. त्याने एकवीस पर्यंतचे पाढे या ठिकाणी पाठांतर केलेले आहेत आणि त्यांना मी चॅलेंज दिलं होतं की पहिलीच्या मुलांनी वीस पर्यंतचे पाढे पाठ केले तर त्यांना आपण त्या ठिकाणी वह्या, पेन, पेन्सिल त्या ठिकाणी बक्षीस देणार आहोत. त्यापैकी एकाने एकवीस पर्यंतचे पाढे पाठ केलेत. अ, हा आहे अ, रितेश पवार, त्याने वीस पर्यंतचे पाढे पाठ केलेत, पण थोडे गडबडतोय, त्यामुळे थोडासा बक्षिसापासून तो आजचा अ, थांबवून ठेवलेला आहे त्याला. त्यानंतर हा माझा विद्यार्थी आहे अर्णव सिलधनकर, इयत्ता तिसरीचा विद्यार्थी आहे. अ, अर्णव, तुझे कितीपर्यंत पाढे पाठ झाले? एकवीस पर्यंतचे पाढे पाठ झाले. त्याला तीस अ, पर्यंतचे पाढे टार्गेट दिलेले आहे, त्यामुळे अजून नऊ अ, पाढे त्याचे बाकी आहेत, पण तो करेल. त्यानंतर ही आहे माझी विद्यार्थिनी, अ, बेटा तुझं नाव सांग.
मैथिली.
मैथिली सिलधनकर अ, नाव आहे. अ, ब- तुझे कितीपर्यंतचे पाढे पाठांतर झाले?
आ
आठ पर्यंतचे पाढे पाठ झालेत.
हो.
तुला टार्गेट किती दिलं होतं?
अ, दहा.
दहा. दहा पर्यंतचे पाढे अजून दोन बाकी आहेत, दोन पाठांतर कर. अ, त्यानंतर ही आहे विद्यार्थिनी माझी अ, असूया पेजे. असूया, तुला कितीपर्यंतचे पाढे पाठ सांग सांगितले होते?
दहा.
दहा. कितीपर्यंत झाले?
आठ.
आठ पर्यंत झाले, दोन बाकी आहेत. अ, त्यानंतर ही माझी विद्यार्थिनी आहे अ, राधिका मवळे, पहिलीची विद्यार्थिनी आहे, पुढच्या वर्षी माझ्या शाळेमध्ये येणार आहे. त्यानंतर अ, माझा एक आवडतीचा विद्यार्थी आवडतीचा विद्यार्थी आहे आपला लाडू अन्विश अन्विश पाटील. आणि अ, आता सध्या अ, जे माझी मुलं आहेत त्यापैकी एकवीस पर्यंत पाढे पाठांतर केलेला आहे विद्यार्थी तनिष पवार. तनिष, आता तुला जे बक्षीस मिळाले, काय तुला काय वाटतं, तीस पर्यंत पाढे पाठ होतील पुढे? होतील ना? नक्की? तू कितवीला आहेस?
पहिली.
दुसरीला. तीस पर्यंत होतील ना? ओके. अ, तर हा आहे अर्णव, हा आहे काय रे रितेश देशमुख, हा आहे लड्डू, अ, ही आहे माझी विद्यार्थिनी मैथिली, अ, ही आहे असूया, ही आहे राधिका.
सिंग.
Audio Jungle.